बार्शीटाकळीजवळ भीषण अपघातात एक ठार, सात जखमी, जिप्सी गाडीचे दोन तुकडे. बार्शीटाकळी येथून काही अंतरावर रेडा फाटा टी पॉईंट जवळ मंगरूळपीर रोडवर शुक्रवारी एक विचित्र आणि भीषण अपघात घडला. विटा घेऊन जात असलेल्या एका जिप्सी वाहनास दोन दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक बसली. या अपघातात एक व्यक्ती जागीच ठार झाला असून सात जण जखमी झाले. त्यापैकी दोन व्यक्तींची प्रकृती चिंताजनक असून एका महिलेला गंभीर दुखापत होऊन तिचा पाय तुटलाय. प्राथमिक माहितीनुसार विटा घेऊन चवट्टा बाजारहून मंगरुळपीर रोडच्या दिशेनं जाणारी जिप्सी गाडी समोरून येणाऱ्या दोन दुचाकी वाहनांना धडकली. धडक इतकी जबरदस्त होती की जिप्सी गाडी थेट रस्त्याशेजारील आंब्याच्या झाडावर आदळली आणि तिचे दोन तुकडे झाले. सर्व जखमींना तातडीनं अकोल्यातील स्वरूप रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले असून मृत व्यक्तीच्या शवाचं पोस्टमॉर्टमही अकोल्यात करण्यात येत आहे. या अपघाताचा पुढील तपास बार्शीटाकळी पोलीस ठाण्याचे ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करत आहेत.